नमस्कार मित्रांनो, मी आज तुमचे विलेज लाईफ पानशेतच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. तर आज आपण आलो आहे पुण्यातील CWPRS म्हणजेच Central Water and Research Power Station आहे. तर आज आहे CWPRSचा ओपन डे. तर आता आपण पहिला चाललो आहे ऑडिटोरियमला. ऑडिटोरियम म्हणजे एक सभागृह आहे. तिथे या CWPRSबद्दल थोडक्यात माहिती दिली जाते. तिथे थोडे व्हिडिओ वगैरे दाखवले जातात. तर या ऑडिटोरियमची जी कॅपॅसिटी आहे ही 240 लोकांसाठीची आहे.
क्या काम करते हैं बेसिकली ये दिखाने के लिए आज ये दरवाजे ओपन कर दिए गए और हमने अपना ओपन डे मनाया। इस दिन 1916 में हमारा एस्टेब्लिशमेंट हुआ और जैसा मैंने कहा कि 109 साल मतलब काफी बड़ा पीरियड होता है। आज के डेट में आप ढूंढने जाओगे तो 109 साल का कोई आदमी शायद ही मिलेगा। और ये ऑर्गेनाइजेशन 109 साल से एग्जिस्ट कर रही है। और जैसे इंसान तो बूढ़ा होता चला जाता है, ऑर्गेनाइजेशंस और ज्यादा स्ट्रेंथफुल होती चली जाती है टाइम के साथ। क्यों? क्योंकि वहां पे उनका एक्सपीरियंस, उनका जो अनुभव है वो साथ में उनको और ताकत देता चला जाता है। तो उसी ताकत के साथ आज हम CWPRS में यहाँ पे सभी प्रोजेक्ट्स करते हैं। क्या काम करते हैं हम लोग यहाँ पे? हम लोग मेनली यहाँ पे जो भी वाटर रिसोर्सेज प्रोजेक्ट्स हैं उनके डिजाइनिंग का काम होता है। जैसे आपने डैम्स देखे होंगे, डैम्स आप सबको पता है, डैम्स का स्ट्रक्चर है, डैम्स से पानी जाने के लिए स्पिलवे का स्ट्रक्चर है। फिर आपने हाइड्रो इलेक्ट्रिक पावर प्लांट के बारे में शायद सुना हो, पानी से जो बिजली बनती है उसके डिजाइन का काम होता है। पानी में जो मिट्टी जमा हो जाती है उसको बाहर निकालना होता है, तो उसके डिजाइन का काम होता है। तो बेसिकली इस तरह का टेक्निकल काम यहाँ पे होता है। तो ये तो होगी रिवर रिसोर्सेज को मैनेज करने वाली बात। जैसे कि हमने देखा यहाँ पे khadakwasla dam है, आप अक्सर देखते होंगे शाम के टाइम khadakwasla dam में बहुत सारे लोग होते हैं, वो वहां जाके उस सिचुएशन को, उस माहौल को एंजॉय करते हैं। लेकिन वो डैम बनाने के लिए हमें काफी टेक्निकल डिटेल्स पता करनी पड़ती है। ऐसा नहीं हो सकता कि हमें नदी पे जहां मन किया वहीं पे हमने डैम बना दिया। वैसा करेंगे तो डैम अगले दिन बह के आपके घर में पहुंच जाएगा, तो वैसा डैम नहीं बन सकता। और इसके लिए हमें क्या करना पड़ता है, बहुत डीप में उसको स्टडी करना पड़ता है। और उस स्टडी के बाद हम लोग पहुंचते हैं उस नतीजे पे कि यहाँ पे कैसा डैम बनेगा, उसका स्ट्रक्चर क्या होगा, उसकी स्ट्रेंथ कैसी होगी, उससे कितने लोगों को पानी सप्लाई हो सकता है या फिर कितना पानी वहां पे स्टोर किया जा सकता है। ये सारी स्टडी बेसिकली CWPRS के अंदर की जाती है। ये केवल एक फेज है, मतलब एक छोटा सा हिस्सा है उस काम का जो हम लोग यहाँ पे करते हैं। हमारे यहाँ इसके अलावा ब्रिज इंजीनियरिंग का काम होता है, रॉक मैकेनिक्स का काम होता है।
तर मित्रांनो, CWPRSबद्दल थोडक्यात माहिती दिल्यानंतर त्यांनी तिथे एक जुनी क्लिप दाखवली. ही म्हणजे पानशेत धरण ज्यावेळी फुटले त्यावेळीची क्लिप आहे. म्हणजेच ही क्लिप 12 जुलै 1961ची आहे. तर त्यावेळीचं जे व्हिडिओ क्वालिटी आहे हा खूप लो क्वालिटी आहे, ब्लॅक अँड व्हाईट आहे आणि आवाज पण क्लिअर नाही, त्यामुळे मी त्याचं एक्सप्लेनेशन करत आहे. तर ज्यावेळी पानशेत धरणाचं बांधकाम होत होतं त्यावेळी त्यामध्ये काहीतर त्रुटी राहिल्या होत्या. त्यामुळे ज्यावेळी 1961 साली पहिल्यांदा धरणं भरण्यात आलं त्यावेळी धरणाच्या भिंतीला थोडे क्रॅक गेले. तर हे जे क्रॅक गेले त्यानंतर त्यांनी खूप धरण थांबवण्याचा प्रयत्न केला पाणीचा फ्लो, पण ते पॉसिबल नाही झालं. मग त्यासाठी मग आपल्या आर्मीची मदत घेण्यात आली. आर्मीच्या जवानांनी आणि तिथल्या कामगारांनी रात्रभर वाळूचे जे पोते आहेत ते त्या क्रॅकवर भरून त्यांनी जो धरण फुटण्याचा जो टायमिंग हा थोडा लेट केला. म्हणजे मध्यरात्री जे धरण फुटणार होते ते पहाटेपर्यंत त्यांनी रोखून धरलं. त्यामुळे आपल्याला थोडं मॅनेजमेंट करायला वेळ भेटला, म्हणजे खाली पुण्यातल्या लोकांना खाली करण्याचा वेळ भेटला, तरी पण नुकसान झालं. मग नंतर ज्यावेळी धरण पहाटेच्या वेळी फुटलं त्यानंतर जे पाणी जे आलेलं आहे हे पूर्ण खडकवासला धरणात आलं होतं. तर त्या पाण्यामुळे जे पुराचं पाणी होतं त्या पुराच्या पाण्यामुळे खडकवासला धरणाच्या भिंतीवरून हे पूर्ण पाणी उलटत होतं, एक्स्ट्राचं पाणी. त्यामुळे धरण पूर्ण फुटण्याचा चान्स होता. त्यामुळे मग हवाई दलाचा मदत घेऊन बॉम्बनी हे नियंत्रित धरण फोडण्यात आलं. त्यामुळे जो पाण्याचा फ्लो आहे तो धरणाच्या मधून त्यांना जायला जागा झाली. त्यामुळे ते धरण खडकवासला धरण फुटायचं वाचलं. म्हणजे नियंत्रित असं बॉम्बने फोडल्यामुळे पूर्ण धरण फुटण्याचं वाचला. ही अशी माहिती तिथं आम्हाला देण्यात आली. खडकवासला धरण बॉम्बने फोडल्यामुळे त्याचा पाण्याचा फ्लो हा नियंत्रित गेला, नाहीतर पूर्ण धरण फुटलं असतं तर एका वेळी सगळं पाणी गेलं असतं, मग अजून जास्त नुकसान झालं असतं. अशी माहिती आम्हाला CWPRSच्या जिथे माहिती देणार होते त्यांनी दिलेली आहे.
Hydraulic machinery and cavitation division. तर असं इकडं आहे सगळं. Way to gravimetric laboratory.
तर मित्रांनो, hydraulic machinery and cavitation instrument division म्हणजे या ठिकाणी हायड्रोलिक मशिनरी आणि वॉटर फ्लो म्हणजे पाईपलाईन वगैरे, म्हणजे मोठमोठे पाईपलाईनमधून पाण्याचा जो फ्लो आहे त्याच्यावर इथे संशोधन केले जातं. तर या विभागामध्ये जे मोठमोठे जलविद्युत प्रकल्प आहेत, त्यानंतर जे मोठमोठे कॅनल आहेत अंडर म्हणजे पाईपलाईननी पाणी घेऊन जाणारे वगैरे, किंवा उपसा जलसिंचन वगैरे प्रकल्प आहेत, किंवा मोठमोठे पंपसेट्स वगैरे आहेत, पंपिंग प्रणाली, त्याबद्दल इथे संशोधन वगैरे केले जाते. त्या व्यतिरिक्त जे मोठमोठे पंपसेट्स आहेत, म्हणजे जे उपसा जलसिंचनसाठी वगैरे मोठमोठे पंप वगैरे वापरतात, त्यांचे मॉडेल वगैरे त्याचे टेस्टिंग वगैरे इथे केले जाते, जेणेकरून पंपाची वगैरे कॅपॅसिटी किंवा किती पॉवर लागते एखादे पाणी एका ठराविक उंचीवरनं दुसऱ्याकडे पाठवण्यासाठी, हे इथे सगळी टेस्टिंग वगैरे केली जाते.
तर या ठिकाणी मुख्यतः जे मोठमोठे हायड्रो पॉवर प्रोजेक्ट आहेत त्यामध्ये जे टर्बाईन्स वगैरेला जे फिटिंग वगैरे केले जाते, म्हणजे मोठमोठे पाईप थ्रू पाणी वगैरे आणलं जातं, त्याचे फिटिंग कसे करावेत, त्याच्यामध्ये कसं पद्धतीने त्याचे जोड वगैरे करावं याची इथे टेस्टिंग वगैरे केली जाते. त्या व्यतिरिक्त मोठमोठे जे उपसा जलसंचयचे प्रकल्प आहेत त्यांचे जे पाईपलाईन वगैरे जे करतात त्या पाईपलाईनवर किती फोर्स वगैरे लागतो त्या सगळ्याचे इथे टेस्टिंग वगैरे केले जाते. त्या व्यतिरिक्त जे मोठमोठे पंप्स आहेत, म्हणजे खूप मोठे पंप्स जे उपसा जलसिंचनला वापरतात किंवा मोठमोठ्या धरणामध्ये पाणी उपसण्यासाठी वगैरे वापरतात, त्याची पण इथे टेस्टिंग वगैरे केली जाते. त्या व्यतिरिक्त सबमर्सिबल पंपचे इथे चेकिंग वगैरे केले जाते आणि भरपूर इथे प्रयोग केले जातात, जेणेकरून जे आपले वॉटर डिस्ट्रीब्युशन आहे, म्हणजे पाईपलाईन थ्रू पाणी वगैरे घेऊन जातात, त्याच्यावर पडणारा पाण्याचा दाब आणि त्या व्यतिरिक्त जे मटेरियल वापरले आहे त्याच्यावर काही परिणाम होतो पाण्याचा, हे इथे पूर्ण प्रयोग केला जातो. त्या व्यतिरिक्त पाईपलाईनमधून जो पाण्याचा फ्लो आहे तो कशा पद्धतीने आहे, त्याचे जॉईंट्स कसे करणे गरजेचे आहे ज्यामुळे फ्लो चांगला राहील, हे सगळ्याचे स्टडी या ठिकाणी केली जाते. तर जी माहिती दिलेली आहे ती बेसिकली जे आम्हाला जी समजलेली आहे ती इथे आम्ही तुम्हाला थोडक्यात सांगत आहे. तर आता आपण पुढच्या ला जाऊया. तर मित्रांनो, पुढचं मॉडेल आहे हे मुंबई पोर्टचं मॉडेल आहे. तर या ठिकाणी मुंबई पोर्टबद्दलचे माहितीचे मोठमोठे चार्ट लावलेले आहेत, तर ते तुम्ही पहिला पाहू शकता. त्या व्यतिरिक्त मुंबई पोर्टचं जे लोकेशन आहे त्याचा एक छोटंसं मॉडेल वगैरे तिथे बनवलेलं आहे. तर त्या मॉडेलवरनं तुम्हाला मुंबई पोर्टचं लोकेशन, त्यामध्ये काय काय फ्युचर होऊ शकतात प्रोजेक्ट, ते डीपली तिथे दाखवलेलं आहे आणि काय काय टेक्नॉलॉजी तिथे वापरले तिथे त्याची माहिती या चार्टवर दाखवलेली आहे. तर आता आपण मुंबई पोर्टचं मॉडेल पाहूया. तर बघा, हे दिसतंय हा मुंबई सीलिंक आहे, त्यानंतर मुंबई पोर्टची लोकेशन, त्यानंतर हे पूर्ण मॉडेल बनवलेलं आहे, हे थोडक्यात आपण पाहू शकतो. तर मित्रांनो, आपण पुढच्या ठिकाणी आलो आहे, म्हणजेच RSWG म्हणजेच random sea wave generative films. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्या समुद्रकिनारीच्या संरचनेचे अभ्यास केला जातो. या ठिकाणी वेगवेगळ्या 6 प्रकारचे वेव निर्माण करणारे पॉन्ड आहेत. त्या ठिकाणी वेव वगैरे निर्माण करून जे आपल्या समुद्रकिनारीचे जे स्ट्रक्चर आहे त्याचे एक प्रकारचे मॉडेल तयार केले जाते, जेणेकरून आपल्या समुद्रकिनारी जे मोठमोठे पोर्ट म्हणजे बंदरे बांधायचे आहे, त्या व्यतिरिक्त समुद्रकिनारे मोठमोठे बंधारे बांधायचे जेणेकरून जमिनीची धूप व्हायला नको समुद्रकिनाऱ्याची. आणि अशा पद्धतीने वेगवेगळे मॉडेल बनवून त्या भागाचे वेवच्या साहाय्याने तिथे जे स्ट्रक्चरला डॅमेज होऊ शकतं त्याचा इथे स्टडी केली जाते आणि त्यानुसार जे बांधकाम आहे त्यामध्ये सुधारणा करण्यात येते. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे यमुना रिव्हर मॉडेल. हे पूर्ण वर्किंग मॉडेल आहे, खूप मोठं असं मॉडेल आहे. पण ज्यावेळी आम्ही इथे पोचलो होतो त्यावेळी खूपच जोरात पाऊस आला, त्यामुळे आम्ही काही जास्त इथे शूट वगैरे केलेला नाही आहे. फक्त तुम्हाला एक जस्ट दाखवतो. हे ॲक्च्युली 5 नंबरचा पॉईंट आहे CWPRS open डेचा यमुना मॉडेल. हे पूर्ण वर्किंग मॉडेल आहे, त्या तिथे पूर्ण माहिती आपण घेऊ शकतो. त्याव्यतिरिक्त तिथे तो मॅप पण लावलेला आहे. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे 6 नंबर मॉडेलच्या इथे, रतले dam model. हे ॲक्च्युली जम्मू काश्मीरच्या येथील एक मोठा डॅम आहे, त्याच्या इथे एक मॉडेल आहे, वर्किंग मॉडेल, ते तुम्ही नक्की पाहू शकता. तर मित्रांनो, आत्ता आपण आलेलो आहे 7 नंबरच्या पॉईंटला. 7 नंबर पॉईंट म्हणजे पोलावरम dam model. हा बेसिकली डॅम जो लोकेटेड आहे हा आंध्र प्रदेशमधील गोदावरी नदीवर बांधण्यात येणारा प्रोजेक्ट आहे. हा प्रोजेक्ट सध्या अंडर कंस्ट्रक्शनमध्ये आहे आणि जसं तिथल्या यांच्या माहितीनुसार हा प्रकल्प गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या इनिशिएटिव्हने आहे, म्हणजे केंद्र सरकारचा राष्ट्रीय प्रकल्प आहे. तर जे पण फंडिंग वगैरे आहे मोस्ट ऑफली गव्हर्नमेंट ऑफ इंडियाची फंडिंग आहे आणि हा खूप मोठा असा प्रकल्प आहे. तर हा प्रकल्प जो आहे तो साधारण 2027पर्यंत कंप्लीट करायचं टार्गेट आहे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचं आणि आत्ता सध्या हा अंडर कन्स्ट्रक्शन आहे. तर या प्रोजेक्टचं त्यांनी सांगितल्याप्रमाणे जी माहिती आहे, हा प्रोजेक्टची जे स्पिलवेची कॅपॅसिटी आहे ही 50 लाख क्युसेक पर सेकंद एवढी मोठी आहे. ही जगातील सर्वात मोठ्या 3 गॉर्जेस डॅमपेक्षा पण खूप मोठी अशी आहे. तर पाहूया पुढे.
CRS dam 2.5 kilometer long. ఇది తప్ప మిగతా అంతా అయిపోయింది పోలవరంలో. ఈ ఎత్తకం రాక్ఫిల్ డ్యామ్ ఒక్కటే అవ్వాలి.
ఓకే.
ఇది మెయిన్ రివర్ కోర్సు.
ఆహా!
ఈ రిజర్వాయర్ మనం వాటర్ యూజ్ చేయాలి అంటే మనకు కావాల్సింది ఎర్త్ డ్యామ్. ఇది కంప్లీట్ అవ్వాలి.
ఓకే.
అప్పటి వరకు ఏంటంటే ఈ ఫ్లడ్ స్పిల్ నుంచి వెళ్ళిపోతుంటుంది ఎంత ఫ్లడ్ వచ్చినా కూడా.
హుహుహుహుహు. ఓకే.
సో ఇదైతే ఇది మన టార్గెట్, మన గవర్నమెంట్ ఆఫ్ ఆంధ్రప్రదేశ్ ఇచ్చింది 2027 అయిపోతే అప్పుడు ఇది will be fully under utilization.
హుహుహుహు. అంటే
इसमें क्या this components ఏమంటే, ఈ spillway 1 kilometer and the discharging capacity of the spillway. The spillway is designed for the world's largest flood, 50 lakh cusec, even more than Three Gorges. Three Gorges dam 41 lakh cusec. ఈ స్పిల్వే 50 lakh cusec design చేశారు అనమాట. దీనికి అప్ స్ట్రీమ్లో ఈ అప్రోచ్ ఛానల్ అంటారు. This okay అబ్బి అయ్యే please last batch, maybe last batch कोई नहीं ना. 1:140 scale model of Polavaram irrigation project, Andhra Pradesh, 1:140 scale model. Okay, this is Polavaram project is on Godavari river, and this dam length is 2.5 kilometers and spillway is 1 kilometer. This is spillway. This is 48 gates of 16 meters by 20 meter size. And the project is basically diversion of the Godavari River from left to right. This is right course. So this length is about 2 kilometers and 3 kilometers, about 5 kilometers. Means diversion of Godavari from original course to right side, 1 kilometer width and 5 kilometer long. Can you imagine? 5 kilometer का नदी है, नया बनाया गया नदी. <laughs> And this is a national project and multi-purpose project. All these purposes, irrigation, hydropower, and interlinking of rivers, flood control, drinking water, all issues are will be settled by this multi-mega project. This national project fully funded by Government of India. And the location is in Andhra Pradesh on Godavari River. So this is the largest spillway model in CWPRS, is covering more than 1.5 acre size.
What's the name of?
तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे 8 नंबरच्या पॉईंटला, म्हणजेच CMRT. CMRT म्हणजे current meter rating tank facilities. ही जी फॅसिलिटी आहे ही CWPRSमध्ये 1955मध्ये तयार करण्यात आलेली आहे. ही एकमेव फॅसिलिटी आहे पूर्ण भारतामध्ये. ह्या साधारण ह्या टँकची जी लांबी आहे ही साधारण 228 मीटर लांबी आहे आणि रुंदी 3.66 मीटर रुंदी आहे आणि ह्याची जी खोली आहे 2.13 मीटर एवढी खोली आहे.
इसको करंट मीटर बोलते हैं हम, ठीक है। ये क्या करता है, जो रिवर्स रहती है, कैनल्स रहती है, उधर जो पानी का स्पीड है वो मेजर करता है करंट मीटर, ठीक है। तो क्या होता है कि ये पूरे इंडिया में Central Water Commission, water research department ये करंट मीटर को यूज करते हैं, ठीक है। तो क्या होता है कि अभी एक साल में ये करंट मीटर खराब हो जाएगा तो उसको रिपेयर भी करना है, ठीक है। तो क्या होता है कि वो लोग हमको ये 1500 से 1600 करंट मीटर हमको इधर भेज देते हैं, ठीक है। और हम क्या करते हैं, इसको रिपेयर करते हैं और रिपेयर करने के बाद इसका कैलिब्रेशन करते हैं। कैलिब्रेशन में क्या होता है कि इसका रिजल्ट रिपेयर करने के बाद सही है गलत है, वो इनएक्यूरेट है एक्यूरेट है, ठीक है ना। मान लीजिए ट्रॉली हमारा है, इसका स्पीड है 2.5 मीटर पर सेकंड, तो ये करंट मीटर का भी स्पीड 2.5 मीटर पर सेकंड ही होना चाहिए। अगर वो 2.5 से कम है मतलब ये इनएक्यूरेट है, गलत डिटेल देगा, ठीक है। तो ये रिवर और कैनाल में यूज होता है और पूरे इंडिया में से 15 से 16 करंट मीटर आते हैं और हम इसका इधर टेस्टिंग करते हैं। एक साथ 5 करंट मीटर से हम टेस्टिंग कर सकते हैं, ठीक है। इसको कप टाइप करंट मीटर बोलते हैं, ऐसे प्रोपेलर टाइप करंट मीटर भी आते हैं।
तर बेसिकली ह्या फॅसिलिटीमध्ये जे भारतभरामध्ये नद्यांचे किंवा समुद्राचे पाण्याचा फ्लो, पाण्याची डेप्थ मोजणारे जे इन्स्ट्रुमेंट असतात त्याचे वापरून त्याचं कॅलिब्रेशन चेंज होतं. तर हे प्रॉपर कॅलिब्रेट करण्यासाठी या ठिकाणी आणले जाते आणि इथे ते प्रॉपर ह्या ट्रॉलीवर पुढे मागे करून ह्या इन्स्ट्रुमेंटला प्रॉपर कॅलिब्रेट करून हे परत त्या त्या इन्स्टिट्यूटला पाठवले जाते. तर मित्रांनो, आता आपण चाललेलो आहे एक्झिबिशन हॉलकडे. 11 नंबरचा पॉईंट आहे आणि आपण 9 आणि 10 म्हणजे मेंगडेचू मॉडेल डॅमचं, जे भूतानचं मॉडेल आहे डॅमचं, आणि कल्पसर डॅम हे दोन प्रोजेक्टची व्हिजिट नाही करू शकलो, कारण की खूप उशीर होत आहे आणि ते खूप लांब लांब आहेत. तर आता आम्ही चाललो आहे, मध्ये पाऊस पण आला होता, तर आम्ही चाललो आहे आता एक्झिबिशन हॉलकडे. तर चला पाहूयात. तर तिथे आम्हाला सांगितलं आलं आहे की एक्झिबिशन हॉलमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मॉडेल आहेत आणि एक्झिबिशन हॉलची जी एंट्री आहे ही बॅक साईडने आहे. तर ते आपल्याला मॅपमध्ये दाखवलेलं आहे, 11 नंबरचं स्टेशन आहे. तर मित्रांनो, ह्या एक्झिबिशन हॉलमध्ये खूप सारे मॉडेल होते, पण आम्हाला जे मॉडेल पाहता आले त्यांचंच आम्ही त्यात इन्फॉर्मेशन देत आहे, कारण की आम्ही ज्यावेळी गेलेलो होतो त्यावेळी तिथे स्कूलची पण ट्रिप आली होती, त्यामुळे खूप गर्दी होती. म्हणजे जे मॉडेल आपल्याला चांगले पाहायला भेटले त्याबद्दलच आम्ही तेथे माहिती देणार आहे. मित्रांनो, हे जे मॉडेल आहे integrated river basin model for water resource and flood management, म्हणजे बेसिकली ह्या मॉडेलद्वारे आपल्याला एखाद्या नदीचं कशा पद्धतीने मॅनेजमेंट केलं जातं, ज्याने पुराचे वगैरे व्यवस्थापन केले जाते आणि त्याद्वारे शेती आणि बाकी उपयोगासाठी पाण्याचे मॅनेजमेंट केले जाते. तर मित्रांनो, या ठिकाणी एका बोटीचं वर्किंग मॉडेल आहे फॉर इन्फॉर्मेशन. तर मित्रांनो, हे पुढचे मॉडेल आहे bridge studies and river training measures. तर बेसिकली ह्यामध्ये आपल्याला एक पुलाचं मॉडेल दाखवलेलं आहे आणि नदीचा फ्लोला ने साईडने बांधकाम करून त्याचं टर्निंग केलेलं आहे, हे ह्या मॉडेलमध्ये दाखवलेलं आहे. तर बेसिकली जर नदीच्या कडेचे जर पूर्ण बांधकाम नाही केलं तर नदीच्या फ्लोमुळे किनारे वाहून जाऊ शकतात. तर मित्रांनो, हे पुढील मॉडेल आहे मॉडेल ऑफ यमुना रिव्हर आणि दिल्ली. तर हे यमुना रिव्हर आणि दिल्लीच्या जर नदीकडेचा जो परिसर आहे आणि त्यावरचे जे ब्रिजेस आहेत ते या मॉडेलमध्ये दाखवलेलं आहे. याआधी आपण जे मोठं यमुना रिव्हरचं मॉडेल बघितले होते त्यामध्ये फक्त यमुना नदीचा फ्लोबद्दलच माहिती होती. त्यामध्ये थोडेसे दिल्लीबद्दल पण आपल्याला नदीकडेचे जे प्लेसेस आहेत त्यामध्ये आयडेंटिफाय केलेले आहेत.
तर मित्रांनो, या ठिकाणी काही चार्ट्स लावलेले आहेत, त्यावरून तुम्ही ॲडिशनल इन्फॉर्मेशन घेऊ शकता. तर मित्रांनो, हे एक मॉडेल आहे two tier spillway आणि energy dissipation of Lower Siang hydropower project in Arunachal Pradesh.
ये अरुणाचल प्रदेश का डैम है सर। ओके। अरुणाचल प्रदेश का ये डैम है। अरुणाचल प्रदेश का लोअर सियांग पे ये डैम है। जैसे अपना ये khadakwasla dam है, मोला मुठा पे है, मोला मुठा पानी पे अपना ये डैम सिचुएटेड है। ऐसे ही अरुणाचल प्रदेश में लोअर सियांग पे है। अरुणाचल प्रदेश क्या है कि हिली एरिया वाले रेंज है, माउंटेनिंग एरिया वाले, तो वो जो है अचानक से बहुत बड़े बड़े चट्टान उसमें आके गिरते हैं, रॉक आके गिरते हैं, जिससे क्या है कि एनर्जी अचानक से ज़्यादा प्रोड्यूस होने लगता है। तो उस एनर्जी को कम करने के लिए, डिसिपेट करने के लिए ये मॉडल तैयार किया गया है। इससे कल ये क्या होगा, थोड़ा कंडीशन है, इसमें पानी जितना निकलना निकलता रहेगा। यहाँ पे एक स्लूइस स्पिलवे दिया गया, तो वो नीचे जो मोल्ड जमा है, चट्टान जो जमा है, वो नीचे ही जमा रहेगा। तो उसको इस गेट से बाईपास करते हैं, धीरे धीरे ड्रेन करते हैं, जिससे क्या होगा कंडीशन फिर से आके सेट हो जाती है और ये स्टडी फिर से जाके एनर्जी जितना प्रोड्यूस करना होगा वो प्रोड्यूस करता है।
तर मित्रांनो, हे पाहू शकता, हे आहे एक गेटचं मॉडेल. हे बेसिकली डॅमवर जे गेट बसवतात, जे तळापासून पाणी काढण्यासाठी, तर त्या गेटचं मॉडेल आहे. तर पाहू शकता ह्या मध्ये कसे व्हर्टिकल गेट आहे. तर हे गेट थ्रू पाणी धरणाचं बाहेर सोडलं जातं. तर मित्रांनो, या ठिकाणी रिव्हर आणि रिझर्वायर सिस्टीम मॉडेलिंग या सेगमेंटमध्ये एक डिसेटलिंगचं मॉडेल दाखवलं आहे. तर हे बेसिकली मॉडेल काय वर्क दाखवतं, ज्यावेळी आपण धरणातून पाणी हायड्रोपॉवरसाठी घेतो तर त्यामध्ये काही इनप्युरिटी म्हणजे काही घटक असतात ज्यांनी जनरेटरला प्रॉब्लेम होऊ शकतो. तर त्यासाठी ज्यावेळी इंटेकने ते पाणी घेतलं जातं, त्यानंतर काही मध्ये एक डिसेटलिंग चेंबर असतं, त्यामध्ये त्या पाण्यामध्ये असलेले कचरा किंवा दगड माती वगैरे ते सेटल केले जाते आणि तिथून पुढे ते आउटवर्ड करून ते तुमच्या टर्बाईन्स वगैरेवर सोडलं जातं. त्यामुळे तुमचे टर्बाईन वगैरेला काही प्रॉब्लेम होत नाहीत. त्यामुळे आपले जो वीज निर्मिती आहे हे रेग्युलर होते. त्याचं हे थोडक्यात एक मॉडेल बनवलेलं आहे. तर इथे खाली दिसू शकतात आपल्याला जो कचरा आहे पाण्यामधला तो खाली राहिलेला आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी वेव्ह जनरेटर मॉडेल आहे. तर या ठिकाणी जे वेव्ह जनरेटर थ्रू पाण्यामध्ये लाटांची निर्मिती केली जाते, त्याद्वारे तुम्ही जे समुद्रामध्ये लाटांचे जो तयार होतात त्याचं सिम्युलेशन इथे केले जाते आणि आपल्या किनारपट्टी भागाचे समुद्राच्या लाटांमुळे काही परिणाम होतो त्याचं इथे स्टडी केले जाते. त्याद्वारे तुम्ही पुढे आपण जे बंदरं किंवा समुद्रकिनारी जे बांधकाम वगैरे करतात त्याचं कसे प्रोटेक्शन वगैरे करू शकतो ते या ठिकाणी पाहिले जाते. तर हे सेम ते वेव जनरेटरचं पुढचं आहे. इथे पण बघा तुम्ही वेव जनरेट करतो आणि इथे एक छोटंसं बंदरचं मॉडेल बनवलेलं आहे. तर त्या लाटांचा परिणाम या बंदराच्या वर काय होतो त्याचा स्टडी ह्या मॉडेलद्वारे आपण करू शकतो. तर या ठिकाणी बंदराचं एक वर्किंग मॉडेल आहे जे वेव जनरेटर थ्रू लाटा ज्या तयार होतात त्याचा ह्या बंदरावर काय परिणाम होतो हे तुम्ही ह्या ठिकाणी पाहू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी टेस्टिंग ऑफ कॉन्क्रीट वेगवेगळ्या पद्धतीने कसे कॉन्क्रीटचे टेस्टिंग वगैरे केले जाते या ठिकाणी डिटेल्स चार्ट दाखवले आहेत. त्याचे टेस्टिंगचे मेथड वगैरे इथे सांगण्यात आलेले आहे आणि टेस्टिंगसाठी कशा पद्धतीने सिमेंटचे ब्लॉक वगैरे घेतले जातात ते इथे दाखवण्यात आलेलं आहे आणि वेगवेगळ्या टेस्टिंगचे मेथड कसे आहे ते इथे सगळे डिस्प्ले करण्यात आलेलं आहे. तर तुम्ही या ठिकाणी testing of cement concrete तुम्ही इथे पाहू शकता. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे अप्लाइड अर्थ सायन्स या डिव्हिजनमध्ये. तर मित्रांनो, या डिव्हिजनमध्ये आपल्याला भूगर्भामधील हालचाली, तिथले स्ट्रक्चर कसे आहे, त्याचा स्टडी वगैरे कसे केले जाते याबद्दल इथे चार्ट वगैरे लावलेले आहेत. त्या व्यतिरिक्त ते स्ट्रक्चरची स्टडी वगैरे करण्यासाठी जे इक्विपमेंट वगैरे वापरले जातात त्या इक्विपमेंट या डिव्हिजनमध्ये आपल्याला दाखवण्यात आलेले आहे. व्यतिरिक्त वेगवेगळ्या ठिकाणी जे भूकंप मोजण्याचे यंत्र वगैरे लावलेले आहेत, म्हणजे इन्स्ट्रुमेंट वगैरे लावलेले आहेत, त्याचे इथे मॉडेल ठेवण्यात आलेले आहे. म्हणजे भूकंप किती स्केलचा आहे वगैरे त्याची रेकॉर्डिंग वगैरे कशी केली जाते हे या ठिकाणी दाखवण्यात आलेलं आहे. त्या व्यतिरिक्त जमिनीखालील पाण्याचा शोध किंवा खनिजांचा शोध कशा पद्धतीने आपण लावू शकतो ह्या इन्स्ट्रुमेंटच्या सहाय्यतेने, ह्याचे चार्ट वगैरे इथे दाखवण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, आता CWPRSच्या एक्झिबिशन हॉलमधील ऑलमोस्ट जे आपल्याला पाहता आले ते सगळे मॉडेल आपण पाहून घेतलेले आहेत. त्याचा शॉर्टमध्ये व्हिडिओ पण बनवलेला आहे. त्या व्यतिरिक्त आता खूप गर्दी असल्यामुळे आम्हाला बाकी मॉडेल वगैरे काही नीट पाहता नाही आले, त्यामुळे त्याचे व्हिडिओ बनवलेले नाही. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही नक्की आमच्या चॅनलला लाईक करा, कॉमेंट करा आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, ज्याने आम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा भेटेल. धन्यवाद.
We can.